loksabha sangli 1951 ते 2019 आणि 2024. साधारणतः लोकसभा निवडणूक म्हणजे खासदारांचा पाठपुरावा जर करायला गेला तर 1951 साली काँग्रेस पक्षामधून व्यंकटराव पवार हे उमेदवार विजयी झाले. 1957च्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटील शेतकरी कामगार पक्षामधून विजयी झाले. 1962ची निवडणूक विजयसिंह डफळे हे काँग्रेसमधून विजयी झाले. विजयसिंह डफळे मूळचे जत तालुक्यातील. 1967ची निवडणूक म्हणजेच SD Patil साहेब हे काँग्रेस पक्षामधून 2,04,185 मतांनी विजयी झाले. 1971ची निवडणूक गणपती गोटखिंडे हे काँग्रेस पक्षामधून निवडून आले. 1977 साली गणपती गोटखिंडे हे काँग्रेस पक्षामधून निवडून आले. आणि दमदार नेतृत्व काँग्रेस पक्षाचं म्हणजे 1980 साली स्वर्गीय वसंतदादा पाटील हे काँग्रेस पक्षामधून खासदारकीच्या पदावर गेले. 1983 साली शालिनीताई पाटील हेही काँग्रेस पक्षामधून खासदारकीला निवडून गेल्या. 1984 साली वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचे चिरंजीव प्रकाश बापू पाटील हेही काँग्रेस पक्षामधून खासदारकीला निवडून गेले. आणि वर्ष होतं 1989, प्रकाश बापू पाटील हे खासदारकीसाठी पुन्हा निवडून गेले. 1991च्या झालेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच वसंतदादांच्या निधनानंतर प्रकाश बापू वसंतदादा पाटील हे काँग्रेस पक्षामधून उच्चांकी मतांनी निवडून गेले. 1996 साली मदनभाऊ पाटील हेही काँग्रेस पक्षामधून खासदारकीला निवडून गेले. 1998 साली मदनभाऊ पाटील हेही काँग्रेस पक्षामधून निवडून गेले. आणि 1999 साली प्रकाशबापू पाटील पुन्हा काँग्रेस पक्षामधून खासदारकीला निवडून गेले. 2004 साली प्रकाशबापू पाटील हेही काँग्रेस पक्षामधून लोकसभेवर निवडून गेले. प्रकाशबापू पाटील यांचं निधन झालं आणि पोटनिवडणूक झाली. ह्या पोटनिवडणुकीमध्ये वसंतदादा पाटील यांचे नातू प्रतीकदादा पाटील हे काँग्रेस पक्षामधून पुन्हा खासदारकीस गेले. 2009च्या निवडणुकीमध्ये प्रतीक पाटील पुन्हा खासदारकीसाठी निवडून गेले. मात्र मोदी लाटेमध्ये एकूण 2014 साली संजय पाटील हे भाजपा पक्षामधून खासदारकीसाठी निवडून गेले. 2019 साली पुन्हा संजय पाटील खासदारकीसाठी निवडून गेले. मात्र सध्या सांगली जिल्ह्यामध्ये भाजपचं नाराजी दिसत आहे आणि विशाल पाटील हाच एकमेव पर्याय काँग्रेसच्या समोर दिसतो आहे. विश्वजित कदम सध्या नेतृत्व करत आहेत, त्यामुळं 2024ची ही लोकसभा काँग्रेसला मिळणार अशी सांगली जिल्ह्यातल्या विविध मतदारसंघातील लोकांची चर्चा आहे. आणि हा होता सांगली जिल्ह्याचा आढावा. आणि याच अनुषंगानं पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.